उठसूट सकाळपासून फोन केल्यात, प- जावाई बापू जावाई बापू जेवाया जेवाया. मला वाटलं असलं कसलं जेवण केले सासऱ्यानं काय माहित. हा झालं काय तुला माहित नाही काय?
झालं काय ते तरी सांगा.
तूच होतीस की पुढे मोरक्या. हा हा काय झालं तिथं बुलिवलं जेवायला आणि दोन फोडूनच ती घातली ते.
काय झालं?
हा
माझ्या बाबांनी घातलं तरी तुमचं पाहुणं बोलवतात तरी का साधं?
हं. माझ्या पाहुण्याचा नाद करू नको. परवा दिवशी निलती जेवायला चापलून मटण खाल्ले किलोभर पाहुणे.
कुणी खाल्ले?
तूच तूच तोंडवर करून बोलू नको ना बघ.
मी खाल्ले.
हा बना जेवायला बोलली तर बोलले आणि तिथं मला वाटते ढळकणीचा रस्सा घातला नुसता पाणी.
माणसं जास्त होती, काय करणार मग?
म- म- मग रश्श्यात पाणी वाढत जावायला काढून ठेवायचं एक दोन वाटी साईडला.
वाढवलं रशात पाणी.
माहित आहे जावायला आवडतंय. हा होय जावाय समजून दरवेळेला जावायला समजून घ्यायचं.
त्यांना वाटलं जावं समजून घेईल, तर कुठलं जावं समजून घेतंय?
ही बना एक तर इथले काम धंदे सोडून तिकडे जेवाय म्हटलं जरा जाऊन यायचं, समाधानाने जेवायचं.
नाही जमत.
मला वाटलं ढळकवळीचं पाणी घालून कारण तिची बना आता काय होते कुणासह सकाळच्या पाऱ्यात आम्ही.
आपलं माणूस समजून घेतय या.
होय आपलं माणूस समजून घेते. किकरातीला जेवाया किकरातीला जेवाया, इथं किक पिन बसली नाही आम्हाला त्या मटणाची.
अहो माणसं पन्नास होती, काय करणार मग ती?
होय मग एवढा मोठेपणा करायला कशाला कळत नव्हतं काय? पन्नास माणसं होती तर पाच सहा जणांचं करायला तर सात आठ किलो मटण आणून घालायचं, कळत नव्हतं मग.
असू दे आता.
होय असू दे आता, तुला कडे ना तुझी म्हणा परत तिकडे नाव काढाय नाही बघ, अजिबात पाऊल ठेवणार नाही तिकडे मी.
जाणार आहो का मी, काय पण होऊ दे.
हा जाणार तर कधी बुमलं तिथं आता सुटाय थांबाय नाही इथं अजिबात.
घालवा चला.
इथं मला आब्र काढून घ्यायला का नाही सतरा मला टाइम नाही आता. आणि वाटला खाली इथं काम करून बोंबलत पडून दे माझं काम, जा खाली तोंड घेऊन.
चला चला घालवा चला मला राहायला जातो.
होय घालवतो तुला, तुला घालवाय आणायला ठेवला मला इथं. जा तोंड घेऊन तिकडे खाली, बघ तुम्ही येतो मला न्यारी बिरी काय नको मला इथं.
राहू दे राहू दे.
बहिणीला मारतो धरून वाटायला इथं थांबू नकोस.
जातो जातो.
<laughs>